नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत अशी फ्लॉवरची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. फ्लॉवरची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण आज इथे मी एक खास वेगळी पद्धत वापरून मस्त अशी अप्रतिम चवीची फ्लॉवरची भाजी बनवून तयार केलेली आहे. जर तुम्ही देखील एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवाल तर मला खात्री आहे नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने फ्लॉवरची भाजी बनवून खाल. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर चमचमीत अशी फ्लॉवरची भाजी बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम ताजा फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर निवडताना शक्यतो ताजाच घ्या, म्हणजे मग भाजीला उग्र असा फ्लॉवरचा वास येत नाही. आता त्यानंतर इथे कढईमध्ये मी 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतलंय. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि यामध्ये आपल्याला फ्लॉवर घालून फ्लॉवर फक्त मिनिटभरासाठी उकडवून घ्यायचा आहे. फ्लॉवर असा उकडून घेतला की म्हणजे मग फ्लॉवरचा उग्र वास कमी होतो किंवा नाहीसा होतो आणि त्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. तर हे बघा, एक मिनिटभर फ्लॉवर मी छान असा उकडून घेतला. आता यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचंय आणि फ्लॉवर आपल्याला पाण्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, उकडलेला फ्लॉवर मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता या फ्लॉवरला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचंय. त्यासाठी यामध्ये मी घालते एक चमचाभर काश्मीरी रेड चिली पावडर, सोबतच चवीपुरतं आपल्याला यामध्ये मीठ घालायचंय. मीठ घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की फ्लॉवर उकडताना देखील आपण यामध्ये मीठ घातलं होतं. त्याचबरोबर यामध्ये एक चमचाभर धने जिरे पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. सोबतच अर्धा चमचा आपण यामध्ये चिकन मसाला घालणार आहोत. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी दही घालायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर आपण घातलेले हे सगळे मसाले आणि दही या फ्लॉवरला चांगलं चोळून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, फ्लॉवरला मी छान असं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. फ्लॉवरचे तुकडे असे मॅरिनेट करून घेतले की म्हणजे मग भाजी जी आहे ती चवीला अतिशय जबरदस्त लागते. आता हा मॅरिनेट केलेला फ्लॉवर आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण भाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊ. कढईमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक चमचाभर आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला कांदा या तेलामध्ये घालून छान असा परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला खूप जास्त डार्क रंगावरती परतून घ्यायचा नाहीये, तर कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईल तोपर्यंत आणि कांदा थोडासा मऊसर होईल इथपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याला मी मध्यम गॅसवरती साधारण 1.5 ते 2 मिनिटं छान असं परतून घेतलंय आणि त्यानंतर कांद्याचा हलकासा रंग बदललाय, सोबतच कांदा मऊसर देखील झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची एक चमचाभर आलं लसूण पेस्ट आणि आलं लसूण पेस्ट यामध्ये घालून ती देखील कांद्यासोबत थोडीशी परतून घ्यायची. अशी ही आलू लसूण पेस्ट कांद्यासोबत परतून घेतली की म्हणजे मग आलं लसणाचा जो उग्र वास आहे तो नाहीसा होतो. आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत परतून घेतली की आता यामध्ये आपल्याला एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, सोबतच 2 चिमूटभर आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. हळद आणि हिंग घालून ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो देखील आपल्याला या कांद्यासोबत थोडासा मऊसर होईस तोपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, मध्यम गॅसवरती साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी टोमॅटो देखील परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर छान असा तो मऊसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा तुम्ही घरगुती आपलं काळं तिखट जे असतं ते वापरलं तरी देखील चालेल. आता कांदा लसूण मसाला घालून तो यामध्ये मिक्स करून घेऊ. यानंतर आपल्याला यामध्ये आपण मॅरिनेट करून घेतलेलं जे फ्लॉवर होतं किंवा फ्लॉवरचे तुकडे होते ते यामध्ये घालून घ्यायचे. तर हा मॅरिनेट केलेला जो फ्लॉवर आहे तो आपण या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण यामध्ये वापरलेल्या मसाल्यांमुळे भाजीला खूप छान असा सुगंध येतोय आणि त्याचबरोबर रंग देखील खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचंय. खूप जास्त पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा नाहीये. तर हे बघा, ज्या भांड्यामध्ये मी फ्लॉवर मॅरिनेट करून घेतला होता त्या भांड्याला थोडासा मसाला लागलेला होता, तर त्यामध्ये मी 1 कप भर पाणी घातलंय आणि हे पाणी मी या भाजीमध्ये घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला भाजीमध्ये मीठ घालायचं नाहीये, कारण फ्लॉवर शिजताना आपण मीठ घातलं होतं. त्याचबरोबर फ्लॉवर मॅरिनेट करताना देखील आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे आता आपण मीठ घालणार नाही आहोत. आता या भाजीला मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. याला आपण चमच्याने हलवून एकदा खालीवर करून घेऊ आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला भाजी वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी भाजीवर झाकण ठेवलेलं आहे आणि आता आपण या भाजीला वाफवून घेऊ. भाजी वाफवून घेत असताना अधूनमधून यावरचं झाकण काढून भाजीला थोडंसं हलवून खालीवर करून घ्यायचं, म्हणजे मग फ्लॉवर जो आहे तो अगदी व्यवस्थित आणि एकसारखा शिजला जाईल. भाजीवरचं झाकण काढून आपण भाजीला थोडंसं हलवून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला या भाजीवरती झाकण ठेवायचंय आणि भाजीला 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचंय. तर हे बघा, 4 मिनिटांनंतर भाजीवरचं मी झाकण काढून बघितलं तर भाजीमधलं जे पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि त्याचबरोबर भाजीचा रंग बघू शकता, अतिशय सुंदर असा रंग भाजीला आलेला आहे. इतपत दाटसर भाजी आपल्याला ठेवायची आहे, खूप जास्त घट्टही भाजी ठेवायची नाही किंवा अगदीच सैलसर अशी भाजी आपल्याला याची बनवायची नाही. तर आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर यावरती मी घालते भरपूर सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि आता आपण घातलेली कोथिंबीर भाजीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊ. तर अशा रीतीने तयार झाली आपली मस्त अशी चमचमीत आणि भन्नाट चवीची अशी ही फ्लॉवरची भाजी. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. हवं असेल तर तुम्ही भातासोबत देखील किंवा डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी देखील ही भाजी खाऊ शकता. ऑफिसच्या डब्यासाठी किंवा शाळेच्या टिफिनसाठी देखील ही फ्लॉवरची भाजी तुम्ही अगदी झटपट बनवून तयार करू शकता. चवीला म्हणाल तर अगदी चविष्ट आणि अप्रतिम लागते. अशी ही चमचमीत फ्लॉवरची वेगळ्या पद्धतीची भाजी तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.